महाराष्ट्र विधानसभेचं निकाल लागलं आणि या सर्वांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं, तर विरोधकांकडून ईव्हीएम कडे बोट दाखवण्यात आलं. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती खरं तर सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस या मतदारसंघामधल्या मारकडवाडीमध्ये तिथल्या ग्रामस्थांनी आज बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं असं ठरवलं होतं. मात्र तिथे पोलिसांकडून खरं तर एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं होतं, कर्फ्यू लावण्यात आला होता आणि त्यामुळेच तिथे पोलीस आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये एक संघर्षमय वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर तिथे सध्या तरी बॅलेट पेपरवरचं जे मतदान आहे ते थांबवण्यात आलेलं आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीवर खरं तर न्यायालयीन परिस्थिती म्हणजे म्हणजे लोकशाहीमध्ये हे सगळं घेणं, बॅलेट पेपरवरती मतदान घेणं हे योग्य आहे का? या संदर्भात आपण ॲडव्होकेट आसिम सरोदे यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत ॲडव्होकेट आसिम सरोदे आहेत. सर, काय सांगाल, लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने बॅलेट पेपरवर मतदान घेणे हे योग्य आहे का?
अ, मारकडवाडीचे जे ग्रामस्थ आहेत ते त्यांच्या गावासाठी एक लोकशाहीचा प्रयोग म्हणून ते करत होते. त्याच्यामध्ये कोणतीही बेकायदेशीरता नाही. आता मी ऐकलं एक पोलीस इन्स्पेक्टर सांगत होते की हे इलिगल आहे असं करणं. इलिगल नाही असते. कायद्यामध्ये जोपर्यंत एखादी गोष्ट स्पष्टपणे बेकायदेशीर आहे असं म्हटलेलं नसते तोपर्यंत ती बेकायदेशीर नसते. दुसरी गोष्ट, प्रथमदर्शनीसुद्धा ते जे काही बॅलेट पेपरवर मतदान करता घेत आहेत ती गोष्ट बेकायदेशीर आहे असं आपण म्हणू शकत नाही. ती लो सामान्य लोकांच्या बुद्धीला पटण्यासारखी गोष्ट आहे की त्यांच्या गावामधला प्रयोग ते करून पाहतात. एकूण लोकसंख्या गावातली जी आहे त्यांना बॅलेट पेपरवर शिक्के मारून मतदान देऊन मग कोणाला किती मतदान मिळालं असं ते जर तपासत असतील तर ते तसं तपासण्याचा त्यांना हक्क आहे. तो त्यांच्या गावापुरतीचा प्रयोग आहे. तो असं ते असं म्हणत नाहीत की हे बॅलेट पेपरवरचं जे मतदान आहे ते आम्ही तुम्हाला सगळं देतो, मग ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने घ्या आणि मग आमच्या गावातून जे मतदान झालं त्याच्यामध्ये फेरफार करा, बदल करा, असं ते काहीच म्हणत नाही आहेत.
पण सर, एकूणच म्हणजे थोडक्यात ग्रामस्थांनी ईव्हीएम वरती खापर फोडलेला आहे. मग ईव्हीएम वरती विश्वास ठेवायचा नाही अशी परिस्थिती आहे का?
ईव्हीएमवर सार्वत्रिक अविश्वास आता आहे. सुरुवातीला काय व्हायचं की काही राजकीय पक्षाचे लोक किंवा हरलेले उमेदवार हे आक्षेप घ्यायचे, पण आता सगळ्या लोकांना महाराष्ट्रभर या बारा साडेबारा कोटी लोकांना शंका आहे ईव्हीएममधून आलेल्या निकालांसंदर्भात. तर मग ती शंका वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त करतायत लोक. मग Markadwadi चे लोक जर सगळे ग्रामस्थ मिळून ही शंका लोकशाहीच्या शांततामय मार्गाने एखादा प्रयोग करून व्यक्त करत असतील तर त्याच्यामध्ये पोलिसांनी त्या गावामध्ये सुद्धा जाण्याची गरज नव्हती. पोलिसांनी हा अतिरेकी कारवाईचा भाग म्हणून केलेला आहे. कुणाच्या सांगण्यावरून त्यांनी केलं, कुणाच्या आदेशावरून केलं याची माहिती आम्ही घेणारच आहोत पुढे. परंतु गावकऱ्यांचं गुन्हेगारीकरण व्हायला नको असं मी सकाळीच सांगितलं होतं. आणि जर लोकशाहीचा एक अहिंसक प्रयोग कोणी करत असेल तर त्यांच्यावर अशा पद्धतीने कारवाई करणं, गुन्हे नोंदवणं, त्यांचं गुन्हेगारीकरण करणं हा पोलिसी बळाचा राजकीय गैरवापर आहे.
पण सर, ग्रामस्थांनी जे काही केलं ते त्यांचा वय म्हणजे त्या पा-, त्यांच्या पातळीवरचा तो एक प्रयोग होता. मात्र या एकीकडून मग, अ, प्रशासन सांगते की ई व्ही एम मध्ये जर काही हॅक सिस्टीम असेल, हॅक करता येत असेल तर ते हॅक करून दाखवावे. अनेक लोक सांगतात की कुठलाच, अ, शास्त्रज्ञ किंवा कुठलाच हॅकर ते ई व्ही एम हॅक करू शकत नाही. मग हे सिद्ध होत नाहीये, पुरावे नाहीये त्या संदर्भातले. मग असं प्रयोग करून आपण, अ, ज्या आयोगाला मानतो, सर्वोच्च न्यायालयाने, अ, ती याचिका फेटाळली, अ, परवा दिवशीच, त्या संदर्भात त्यांना मग कुठेतरी, अ, त्यांच्या विरोधात हा सगळा उप-, उपद्व्याप चालू आहे किंवा हे नाट्य चालू आहे असं वाटत नाही?
<coughs> असं मला मुळीच वाटत नाही. कारण की बघा की वेगवेगळ्या प्रवृत्तीचे लोक सगळ्या व्यवस्थेमध्ये आहेत. मी हे आता सातत्याने हे मला सांगावं लागत आहे की आमच्या वकिली व्यवसायामध्ये काही वाईट प्रवृत्तीचे लोक वकील झाले की नाही, ते मुळात वाईट प्रवृत्तीचे आणि ते वकील झाले, त्यामुळे त्या वकिली ज्ञानाचा ते काहीतरी गैरवापर करणार. काही जण वाईट प्रवृत्तीचे लोक पत्रकार झाले, ते त्यांच्या पत्रकारितेच्या ताकदीचा एक चौथा स्तंभ म्हणून ताकद जी मिळते भारतीय संविधानाची, त्याचा गैरवापर करतात. काही जण पोलीस अधिकारी होतात, ते मुळात वाईट प्रवृत्तीचे असतात पण त्यांना वर्दी मिळते आणि ते गैरवापर करतात. तसंच काही लोक न्यायाधीश असतात जे वाईट प्रवृत्तीचेच असतात. त्यामुळे हे समजून घ्यायला पाहिजे की कोणी हायकोर्टात जज झालं, कोणी सुप्रीम कोर्टात जज झालं, याचा अर्थ त्यांनी दिलेला निर्णय हा चांगलाच आहे आणि योग्यच आहे असं नाही आहे. ते बरेचदा राजकीय प्रभावाखाली, दबावाखाली दिलेले सुद्धा निर्णय आहेत असं समोर आलेलं आहे. त्यामुळेच मग लोकांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जे तत्वज्ञ आहे कायद्याच्या क्षेत्रातले, की सर्वोच्च न्यायालय असणं आणि सर्वोच्च शहाणपण असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. सुप्रीम विजडम असं त्याला म्हणतात. तो विजडम वेगळा असतो. लोकांचा विजडम आता जागृत झालेला आहे. त्यांना कळत आहे की साधी गोष्ट आहे की एखाद्या गावामध्ये हजार मतदारसंख्या असेल तर मग हजारच बेरीज झाली पाहिजे एकूण मतदानाची. मतदानाची बेरीज जर पंधराशे होत असेल तर लोक शंका घेणार नाही का? आणि तुम्ही म्हणणार का शंका कशी काय घेतली? शंका आहेत लोकांना त्याच्यामुळे. आणि जेव्हा ई व्ही एम हॅक करून दाखवा, ई व्ही एम हॅक करून दाखवा असं सांगतात, तेव्हा त्या मशीनमध्ये कदाचित ई व्ही एम हॅक होणार नसेल, ई व्ही एममध्ये फेरफार तेव्हा होणार नसेल, पण ज्यावेळेस बदमाशी केलेली आहे तेव्हा ती झाली आहे आणि ते लोकांना वाटते. त्यामुळे लोकांनी लोकशाही पद्धतीने राग व्यक्त करणं, त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांची काळजी आणि चिंता व्यक्त करणं हा त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही पॉलिटिकल एक्सप्रेशनला काही जागाच ठेवणार नाही, तिथे पोलीस घुसवणार. म्हणजे आज जे झालं की मारकडवाडीमधली जी एकूण लोकसंख्या आहे त्या गावातली, त्याच्यापेक्षा जास्त पोलीस तिथे घातले की पोलीस रिकामे आहेत का? बाकीच्या गुन्ह्यांचा छडा लावा तुम्ही. जे निरपराध आहेत, लोकशाही मार्गाने काहीतरी आपलं मत मांडत आहेत, ते काय तुम्हाला सांगायला आले का की आम्ही जे बॅलेट पेपरवरचे मतदान घेणार आहे त्याचा तुम्ही रिझल्टमध्ये समावेश करा असं म्हटलं का त्यांनी? त्यांनी काय आग्रह केला का? त्यांनी ते निवडणूक आयोगावर गेले का चाल करून? तुमच्या बिल्डिंगवर आले का ते? काहीच नाही. ते त्यांच्या त्यांच्या गावात करत होते, तुम्ही तिथं जायची पण गरज नव्हती पोलिसांनी.
बरं, सत्ताधाऱ्यांकडनं आरोप केला जातोय की असं करून आपण लोकशाहीलाच, लोकशाहीचाच अपमान करतोय.
हे बघा, जे सत्ताधारी असतील किंवा राजकारणातले सुद्धा अनेक जण, जे सत्ताधारी नसतील ते सुद्धा अनेक जण हे लोकशाहीचा अपमान करतात. सगळ्यात जास्त लोकशाहीचा अपमान आणि मूलभूत हक्कांचा अपमान हे राजकारणातले लोक करतात. त्यामुळे त्यांनी सामान्य माणसाला जास्त शहाणेपणा शिकवायची गरज नाही आहे, त्यांना सगळं कळायला लागलेलं आहे आता. आणि म्हणून मला असं वाटतं की मारकडवाडीचे जे लोक आहेत त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, त्यांना मतदान घेऊ द्यायला पाहिजे होतं, त्याची मोजणी करू द्यायला पाहिजे होती. त्यांचा त्यांचा काय निकाल आहे, निष्कर्ष आहे, त्यांनी काढला असता आणि ज-, जगासमोर ठेवला असता. तुम्ही तो मान्यच केला पाहिजे आणि ते तुमची मान धरून किंवा कॉलर धरून असं म्हणतात का हे मान्यच करा म्हणून. पोलिसांचा काही संबंध नव्हता. पोलीस गावामध्ये घुसवणं हे मानवी हक्कांचं उल्लंघन आहे मार्क मारकडवाडीच्या लोकांचं.
बरं, तिथल्या ग्रामस्थांवरती आपण ऐकलं त्या पद्धतीने गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. वीस अ, ग्रामस्थांना नोटीस देखील पाठवण्यात आलेले आहेत. तर एकूणच या सगळ्या प्रकरणावरती एक वकील म्हणून आपण त्यांची बाजू घेताय का म्हणजे?
बा मारकडवाडीचे अनेक वकील जे दोन तीन जण आहेत ते माझ्या सकाळपासून आणि कालपासून संपर्कात आहेत. तर मी आत्ताच तुमच्यासमोरच अशोक वाघमोडे जे आहेत मारकडवाडीचे वकील आहेत स्वतः, त्यांच्याशी बोललो. आम्ही माळशिरसच्या कोर्टामध्ये या केसेस मोफत चालवणार आणि त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही माळशिरसच्या कोर्टात जाणार आणि तिथे सुद्धा आम्ही ई व्ही एमचा घोटाळा आहे, त्या शंका आहेत आणि त्या शंका व्यक्त करण्याच्या लोकशाहीच्या जागा असल्या पाहिजे, त्याच्यावर अतिक्रमण करण्याचा पोलिसांना कोणताही हक्क नाही सांगणार.
नक्कीच आपल्यासोबत ॲडव्होकेट आसिम सरोदे होते. तर मारकडवाडीमध्ये अ, ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे अशा ग्रामस्थांची केस आम्ही मोफत लढू अशा पद्धतीची प्रक्रिया ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी दिली आहे. पुन्हा विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.